काय दादा, दुसरी गाडी घेतला वाटतं?
एक गाडी सांभाळच होईना आणि दुसरी घ्या.
ओ वहिनी, दादा काय म्हणालेत बघा.
No, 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 no.
तू बस ह्यांच्या पुढे, मीच जाते बाहेर.
No, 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 no.
दादा किती वेळा म्हणालाय ओ आ गई, ओ आ गई, कोण आली ती तर सांगा.
काय दादा, गावाला गेलेली दीदी परत आली.
No, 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 no.
ओ थांबा की, तुमच्या सासरवाडीची एवढी स्तुती करायला आहे, माझ्या पण सासरवाडीची स्तुती ऐकून घ्या की. मी जर सासरवाडीला गेलो ना, सासरा मस्तपैकी बोकडाच्या मटणाची पार्टी करतात, पण मी जेवतच नाही, कारण मेवना मला लोड करतो आणि झोपायची वेळ आहे त्यांना मग.
No, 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 no.